अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. कशा आहे तुम्ही? आनंदी असणार, मजेत असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज आपण जाणून घेणार आहोत की नवनाथ पारायण जे असतं ते नवनाथ पारायण कसे करावे किंवा नवनाथ पारायणचे नियम काय असतात, नवनाथ पारायणची मांडणी कशी करावी, बरेचसे प्रश्न आहेत किंवा महिला ज्या असतात ते नवनाथ पारायण करू शकतात का ताई याविषयी असेल किंवा नवनाथ पारायणची सांगता कशी करावी, ते साहित्य जे असतं ते आपण कुठे आणि कसा वापर करावा पारायणाच्या नंतर, किंवा मग आपण रोजच्या रोज दररोज किती अध्याय पठण करू शकतो, ह्या बऱ्याचशा जे प्रश्न आहेत तुमचे त्या प्रश्नांचं उत्तर जे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वपूर्ण विषय होणार आहे आणि माहिती देखील होणार आहे, म्हणून सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा असं मी तुम्हाला सांगेन. ज्यांना पण नवनाथ पारायण करायचं आहे त्यांनी नक्कीच करा. श्रावण महिना हा अति म्हणजे तो बोलतो ना पावित्र्य खूप आहे श्रावण महिन्यामध्ये, म्हणून तुम्हाला जर सेवा दिली असेल केंद्रातून, गुरुमाऊली आपल्याला सेवा देत असतात, तर त्या पद्धतीने तुम्ही श्रावणामध्ये नवनाथ पारायण नक्कीच करू शकतात. फक्त एवढं सांगेल, गुरुचरित्र पारायण आणि नवनाथ पारायण हे सोबत करायचं नसतं. एकतर गुरुचरित्र पारायण करा किंवा मग नवनाथ पारायण करा. गुरूंची आणि शिष्यांची सेवा ही सोबत करायची नसते, म्हणून तुम्हाला सांगेल की नवनाथ पारायण नंतर करा आणि गुरुचरित्र आधी करा किंवा मग नवनाथांचं करा आणि नंतर गुरुचरित्र करा, या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि तुम्हाला जर सेवा देण्यात आलेल्या असतील, नवनाथ पारायणचे 36 पारायण देत असतात किंवा 18 पारायण देत असतात, आपल्या केंद्रांमधून सेवा दिल्या जातात. बघा आपण प्रश्न मांडत असतो त्या प्रश्नांना मार्गी लागण्यासाठी, तर तुम्ही अवश्य आता करू शकतात, काही हरकत नाही. आणि आपल्याला फळ देखील आपल्याला अगणित मिळत असतं, जे फळ असतं ते. तर याचे नियम वगैरे काय असतात किंवा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या काय असतात ताई, ते पण तुम्हाला सांगेल. व्हिडिओ हा पूर्ण बघा. आणि नियम का पाळले जातात, तर आपल्या मनाची स्थिरता कुठेतरी हवी असते आपल्याला, म्हणून हे नियम पाळायचे आवश्यक असतात. मन हे मनाचं एकाग्रता वाढणं खूप महत्त्वाचं असतं पारायण कालावधीमध्ये, म्हणून आपल्याला करायचे असतात. आता नवनाथ पारायण करत असताना 40 अध्यायांचा जे नवनाथ ग्रंथ येतो मोठा, तो करायचा असेल तो देखील करू शकतात, किंवा आपला संक्षिप्त नवनाथ जो ग्रंथ आहे दिंडोरी प्रणित तो देखील करू शकतात. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. तुमच्या अडचणींवर कोणता ग्रंथाचं पारायण गुरुमाऊलींनी तुम्हाला दिलेलं आहे केंद्रामधून, त्या प्रकारे तुम्ही पारायण करू शकतात. मी तुम्हाला पूजा मांडणी कशी करायची ते देखील सांगेल. सगळ्यात आधी तुम्हाला थोडे नियम सांगते, त्यानंतर मग तुम्हाला सांगता वगैरे कशी करायची, नैवेद्य कसा करायचा ते तुम्हाला सांगेल. सगळ्यात आधी सांगेल की आपल्याला हे पारायण केव्हाही सुरुवात करू शकतात. सोमवार आणि गुरुवारी केलं तर अतिउत्तम, पण तुम्हाला तुमच्या वेळेनुसार सुरुवात केली, कोणत्याही वारी करा, सगळे वार हे सारखेच असतात सेवेसाठी, म्हणून मनात शंका न आणता तुम्ही करू शकता, तुमच्या सवडीनुसार करू शकतात. तर पुढचं मी तुम्हाला सांगेल, ब्रह्मचर्य ही कडकडीत पाळायची आहे, मांसाहार हा कडकडीत पाळायचा आहे, कोणाच्या घरचं जेवण घ्यायचं नाही आहे, परान्न पाळायचं आहे, कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. झोपायचं म्हणजे आपण खाली मॅट टाकून झोपू शकतो, गादी वगैरे उशी वगैरे असं त्याचा त्याग करायचा आहे. नवनाथ पारायण करत असताना तो पुरुष असो स्त्री असो कुणीही असलं तरी त्यांना सांगेल की आपल्याला त्याग करायचा आहे गादी आणि उशीचा. घर आणि मन निर्मळ ठेवूनच आपल्याला करायचं आहे पारायण, हे लक्षात घ्या, तेव्हाच आपल्याला फळ मिळत असतं. तर पुढचं मी तुम्हाला सांगेल अजून, जेव्हा आपण स्त्रिया किंवा पुरुष असतात ते पारायण कालावधीमध्ये जेव्हा पारायण वाचनासाठी बसत असतात तेव्हा तुम्हाला सांगेल कपडे तर सुशिरभूत असतात, स्वच्छ असणारच आहेत, पण तुम्हाला सांगेल सोळं असलं पुरुषांचं तरी चालेल. आणि अजून एक सांगेल स्त्रियांसाठी तर केस हे मोकळे हवेत, जसं आपलं क्लचर लावतो, वेणी घालतो किंवा आंबाडा मारतो ते करायचं नाही, तर केस हे मोकळे ठेवायचे स्त्रियांनी जोपर्यंत वाचन करतो तोपर्यंत. डोक्यावर पदर घ्यायचा, साडी असो ओढणी असो ड्रेस घातला तरी चालेल, पण डोक्यावर पदर घ्यायचा एक प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल जेव्हा पण आपण वाचन करण्यासाठी बसतो तेव्हा भस्म आपण लावायचा आहे, कपाळी भस्म लावा, कंठाला लावा, हातांना लावा, दंडांना लावा, या प्रकारे आपल्याला भस्म लावणं अनिवार्य आहे, लावायचाच आहे. तुम्ही जेव्हा पण पारायणासाठी बसाल, अगदी तुम्ही सकाळी बसा, संध्याकाळी बसा, केव्हाही पारायण करू शकतात. याला काही नियम नाही आहे की 4च्या आतच आपण गुरुचरित्रासारखं वाचन करायचंय, दिवसभरात केव्हाही करू शकतो. पण जेव्हा पण तुम्ही वाचनासाठी बसणार असणार तेव्हा तुम्हाला आंघोळ मात्र करायची आहे. आंघोळ करायचं, तुमचं सोहळं असेल ते परिधान करा, किंवा आपले महिलांनी जी साडी किंवा ड्रेस असेल की जो चांगला असेल अशा प्रकारे तेव्हा आपण बसायचं आहे वाचनाला, ही पद्धत ठेवायची आहे. तुमची माळ जपमाळ एकच हवी, तुमचं मॅट किंवा चटई असते ती एकच हवी, तुमचा वेळ रोजचा वाचनाचा एकच हवा, ग्रंथ देखील तुमचा स्वतःचा हवा, एवढं सांगेल तुम्हाला. तर या पद्धतीने करायचं आहे. आता ग्रंथ मांडणी किंवा पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची ते आपण आता मी तुम्हाला पुढे दाखवते. चला मग आपण आधी मांडणी बघू, त्यानंतर मी तुम्हाला सांगेल की सांगता वगैरे कशी करायची किंवा मग आपण वाचन कसं करू शकतो. जे आपण अध्याय पठण करणार आहोत ते देखील तुम्हाला सांगते. 9 दिवसाचं पण करू शकतो, 7 दिवसाचं देखील करू शकतो आणि 3 दिवसीय सुद्धा आपण करू शकतो पारायण. पण तुम्हाला सांगेल बेस्ट म्हणजे 9 दिवसाचं पारायण चांगलं असतं. 9 दिवसाचं पारायण तुम्ही अगदी म्हणजे सरळ करू शकता, साध्या पद्धतीने होऊन जातं, जास्त आपल्याला बर्डन येणार नाही, म्हणून सांगेल तर 9 दिवसाचं करा असं सांगते. तर चला मग आधी पूजा मांडणी तुम्हाला दाखवते, त्यानंतर पुढचं बोलते.
सगळ्यात आधी आपल्याला तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या घरातील मोठी माणसं असतील त्यांना नमस्कार करायचा, कुलदेवी असते त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. नंतर आपले गुरु असतात स्वामी समर्थ महाराज यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आसन जे असतात, पाट असतो, चौरंगावर आपल्याला पूजा मांडणी करायची तो घ्यायचा. पुढे एक त्याच्या पुढे पाट ठेवायचा, पोथीसाठी लागेल आणि नंतर आपलं आसन येत असतं. तर पाटाच्या पूजा मांडणीचा पाट जो असतो त्याच्यासमोर आपल्याला एक आसन टाकायचं आहे. तसंच आपलं तोंड हे पूर्वेला किंवा पश्चिमेला येईल अशा पद्धतीने ठेवा. आपल्या शेजारी एक आसन ठेवायचं आहे. नाथ महाराज हे आपल्याला म्हणजे जे वाचन करत असतो ते ऐकायला येत असतात आपल्या घरात, असं ज्याचा त्याचा श्रद्धेचा भाग आहे. शेवटी हा आपला अशी श्रद्धा ठेवली तर नक्कीच महाराज येत असतात. म्हणून त्यांचं तोंड हे दक्षिणेला येणार नाही असं त्यांना देखील एक आसन आपल्याजवळ टाकायचं आहे. तर आसनावर बसल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. आपली इच्छा बोलायची, नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, या प्रकारे आपल्याला सुरुवात करायची आहे. नंतर तुम्हाला जी पूजा मांडणी दाखवत आहे अशा पद्धतीने आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिवा जरी प्रज्वलित केला तो जर मध्ये हवेने कशाने विझला तर मनात शंका घेऊ नका आणि नव्याने आपण दिवा प्रज्वलित करू शकतो, त्याच्यात शंका घेऊ नका. कलश स्थापना करायची. कलश स्थापना आपल्याला माहिती कशी करायची. तांब्याला 5 बोटं ओढायची, मध्ये पाणी भरून ठेवायचं, एक सुपारी, एक नाणं टाकायचं, हळदी कुंकू टाकायचं आणि नागवेलीची पानं 5, त्याच्यावरती नारळ आपण स्थापना करायची. आता मी इथे स्वामी समर्थ महाराजांचा छोटासा फोटो माझ्याकडे, तो तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवला. तुमच्याकडे जर नाथ महाराजांचा फोटो असेल तो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो असेल तो ठेवा किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तो ठेवला अगदी तरी चालेल. किंवा तुमच्या घरात जर दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल ती अगदी ठेवली तरी देखील चालेल. ही फक्त पूजा मांडणी दाखवण्यासाठी मी छोटा फोटो होता तो मांडलेला आहे. इथे गणपती बाप्पांची तुम्ही मूर्ती देवघरातली जी आहे ती आपण घेऊ शकतो. तुम्हाला जर घ्यायची नसेल तर सुपारी देखील अगदी मांडली गणपती बाप्पांच्या जागी तरी देखील चालेल. फक्त गणपती बाप्पांची मूर्ती आपण घेत असताना देवघरामध्ये त्यांच्या जागी तांदूळचे आपले थोडेसे दाणे ठेवायला मात्र विसरू नका. या प्रकारे आपल्याला 9 तांदळाचे रास बनवायचे आहेत छोट्या छोट्या, कारण जे नवनाथ महाराज आहेत ते 9 आपण सुपारी रूपात त्यांची स्थापना करणार आहोत. त्यामुळे आपल्याला 9 तांदळाचे रास करायचे, त्याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे. 9 सुपाऱ्या लागतील आपल्याला. या पद्धतीने आपण पाट मांडायचा आहे, रांगोळी टाकायची आहे. कपडा जो असेल तो कलर तुम्ही टाकू शकतात, लाल, पिवळा अशा पद्धतीने. ठीक आहे, भस्म आपल्याला लागेल, आवश्यक आहे भस्म. तर ही सगळी पूजा मांडणी करत असताना आपल्याला शाबरी मंत्र हा पठण करायचा आहे. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. आता गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला सुरुवातीला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांचा छोटासा अभिषेक करायचा आहे. ओम गं गणपती नमः म्हणून 11 वेळा पाणी टाका आणि गणपती बाप्पांची स्थापना करायची. हळदी कुंकू व्हायचं. त्यानंतर आपल्याला प्रत्येक सुपारी, पहिली सुपारी घ्या, त्याची आपण अभिषेक करायचा आहे. एका डिशमध्ये सुपारी घेतल्यानंतर ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करा, तिथे स्थापना करा. परत दुसरा मंत्र घ्या नवनाथांचा, दुसऱ्या सुपारीचा अभिषेक करा. पुढे मी नावं देणार आहे तुम्हाला नवनाथांचे. अशा पद्धतीने तुम्ही एक एक सुपारीचा अभिषेक करून इथे स्थापना करायची आहे. त्यांना भस्म अर्पण करायचं आहे. भस्म हे अतिप्रिय असतं, म्हणून नाथ महाराजांना, दत्त महाराजांना किंवा स्वामी समर्थ महाराजांना देखील आपण भस्म अर्पण करू शकतो. नैवेद्याला आपल्या घरात फळ असेल ते ठेवू शकतात अगदी, किंवा शिरा, खीर या पद्धतीने आपण नैवेद्य दाखवू शकतो रोजच्या रोज. हा ग्रंथ माझ्याकडे संक्षिप्त ग्रंथ जो असतो तो छोटा ग्रंथ आहे, तो मी तुम्हाला दाखवत आहे. तर जी पोथी तुमची 40 अध्यायांची असेल ती अशा पद्धतीने आपल्याला मांडायची आहे. हा जो पोथीचा पाठ आहे हो, हा मात्र आपल्याला हलू द्यायचा नाही जागेवरून, हे लक्षात ठेवा. पोथी हलू द्यायची नाही म्हणजे हा जो पाठ असतो आपला हा इकडे तिकडे करायचा नाही. घरात अशी जागा बघायची की तिथे आपली सावली पडणार नाही किंवा आपल्याला सरकवायचं काम येणार नाही दररोजच्या जीवनात. तर अशा पद्धतीने आपल्याला पाठ मांडणी करायची आहे. आणि जी पोथी असते ती वाचन झाल्यानंतर आपल्याला झाकून द्यायची आहे. वाचन करायच्या वेळेस ओपन करायची, परत झाकून द्यायची, ही पद्धत आपल्याला वापरायची आहे. तुम्हाला सांगेल, जे पण तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल त्याचा अभिषेक आपण पुरुषोक्ताने करू शकतो, काही हरकत नाही, या पद्धतीने करा. किंवा सुपारींचं मी जसं सांगितलं नवनाथांचा मंत्र करून मंत्राने अभिषेक करून आपल्याला सुपाऱ्या स्थापित करायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी मांडायचा आहे, पाठ मांडायचा आहे, हा ग्रंथ उचलायचा आणि झाकून ठेवायचा आहे. आता दररोज आपण जे असतं जेवणासाठी जे आपल्याला जो पारायण करता असेल त्याने जे जेवण बनवलेलं असेल तो पोथीला नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल सकाळ संध्याकाळ तुम्हाला आरती घ्यायची आहे. पोथीचं हे पावित्र्य पाळायचा पूर्णपणे प्रयत्न करायचा आहे. आपल्याला दररोज गणपती बाप्पांची आरती, देवीची आरती, महाराजांची आरती आणि नवनाथांची आरती जी ग्रंथामध्ये दिलेली आहे, तर तुम्हाला नवनाथांची आरती दररोज आपल्याला म्हणायचं आहे. शाबरी जे आपलं आहे बघा, दररोजच्या जीवनामध्ये जेव्हा आपलं वाचन होऊन जात असतं तेव्हा आपल्याला शाबरी कवच किंवा पुढे आपल्याला शाबरी स्तोत्र दिलेलं आहे बघा.
तर शाबरी कवच हे वाचन करायचे आहे दररोज. फक्त फलश्रुती जी असते ती शेवटच्या दिवशी वाचन केली फलश्रुती सकट तरी चालेल. तर तुम्हाला सांगेल इथे दत्त महाराजांची आरती पण दिलेली असते ग्रंथामध्ये. आणि वाचनाला रोज बसतो आपण तेव्हा गणपती अथर्वशीर्ष तिथे वाचन पद्धती दिलेली असते ग्रंथाच्या सुरुवातीला, त्या पद्धतीने आपण वाचन करायचं आहे हे लक्षात घ्या. महाराजांची श्री स्वामी समर्थ महाराजांची जप एक माळ जप करायचा आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, गायत्री मंत्राचं सगळी काही पद्धत आपल्याला ग्रंथामध्ये दिलेली असते, त्यामुळे ती पद्धत काही मी तुम्हाला सांगत नाही, पण दररोज तुम्हाला वाचन त्या पद्धतीने करायचं आहे. अध्याय कोणत्या पद्धतीने वाचन करायचं, कोणत्या दिवशी किती अध्याय येतील हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे, पण लक्षात घ्या या पद्धतीने तुम्ही मांडणी करायची, मांडणी हलवायची नाही. तर ही 9 दिवसीय पारायण पद्धती आहे. अनुष्ठान तुम्हाला 9 दिवस करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकतात, बघू शकतात इथे. आणि 7 दिवसीय पारायण पद्धतीसुद्धा असते, ती या पद्धतीने असते. अशा पद्धतीतून तुम्ही वाचन करू शकतात. आणि 3 दिवसीय सुद्धा वाचन पद्धती असते, ती देखील पुढे देते मी तुम्हाला. पण तुम्हाला सांगेल 9 दिवसीय वाचन पद्धती ही सोपी आणि साधी आहे, तुम्हाला त्रास देखील होणार नाही, बैठक देखील कमी होईल, त्या प्रकारे करू शकतात. हे नवनाथांचा मंत्र आहे, सुपाऱ्यांचं जे 9 सुपाऱ्यांचा अभिषेक आहे तो या प्रकारे मंत्र म्हणून तुम्हाला करायचा आहे. हा आहे शाबरी मंत्र, हा म्हणत म्हणत आपल्याला सगळी जी आहे ती विधी करायची आहे.
तसंच त्या सुपाऱ्या ज्या असतात त्या आपण ठेवून द्या आणि पुढच्या पारायणाच्या वेळेस आपल्याला कामात येत असतात. पानं हे निर्माल्यात टाका. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. नारळ असेल त्याचा गोडाचा प्रसाद बनवा, तो प्रसाद आपण घरातल्या लोकांनी ग्रहण करा. आणि 1 रुपयाचं नाणं असेल ते आपल्या तिजोरीत ठेवू शकता. फोटो असेल जागेवर ठेवा. सगळी पद्धत या पद्धतीने करू शकतो. मनात शंका न घेता पारायण करा.
तसंच तुम्हाला सांगेल संक्षिप्त नवनाथ पारायण जे आहे ते देखील करू शकतात. हे 40 अध्यायांचं मोठं पारायण येत असतं. जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्हाला सांगेल की आपण जो 40वा अध्याय असतो, जसा पूर्ण आपल्याला फळ हवं असेल नवनाथ ग्रंथाचं, तर 40वा जो अध्याय आहे त्या अध्यायाचं पठण तुम्ही दररोज देखील श्रावण महिन्यात करू शकता. त्याचं फळ देखील अगणित आहे. ही देखील साधी आणि सोपी पद्धत झाली. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल की सांगता किंवा उद्यापन कोणत्या पद्धतीने करायचं आहे किंवा नैवेद्य किती असतील. तर नैवेद्य हे नवनाथ पारायण करत असताना आपल्याला नैवेद्य 5 तयार करायचे, 5 ताट करायचे. 5 ताट करत असताना तुम्हाला सगळ्यात आधी मी सांगेल की छोटे ताट बनवायचे, जेणेकरून आपल्या घरात आता व्यक्ती सगळ्यांच्या घरात काही जास्त लोकसंख्या राहत नाही किंवा व्यक्ती राहत नाही, म्हणून तुम्हाला सांगेल तुमच्याकडनं खाल्ले जायला पाहिजे, म्हणून छोटे छोटे ताट अगदी करायचे आणि त्या पद्धतीने करू शकतात. आता महानैवेद्य बनेल त्या दिवशी नैवेद्याला मेन वस्तू काय ते मी तुम्हाला सांगेल, बाकी तुमच्या परीने करायचं आहे स्वयंपाक. तर तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल कांदा लसूण वर्ज्य पाहिजे.
जे काही जेवण आपण बनवणार आहोत त्याच्यात कांदा लसूण हा वर्ज्य. बाकी मग तुम्हाला सांगेल उडदाच्या डाळीचे वडे, पुरणाची पोळी, मुंगची डाळची खिचडी आणि खीर या चारही वस्तूंपैकी तुम्हाला आवडेल ती वस्तू ॲड करा आणि त्या पद्धतीने तुम्ही जेवण बनवू शकता. फक्त कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे, ठीक आहे. मग हे नाथ महाराजांचे आवडीचे पदार्थ आहेत किंवा हे करायचे आहेत तुम्हाला सांगेल. त्यानंतर तुम्हाला सांगते की आपल्याला जे 5 नैवेद्य असतात ते कोणासाठी असतात. सगळ्यात आधी नाथ महाराजांचा एक नैवेद्य असतो, गाईचा एक नैवेद्य असतो, दत्त महाराजांचा एक नैवेद्य असतो, घरातील देवांचा एक नैवेद्य असतो आणि कुलदेवीचा एक नैवेद्य असतो. यापैकी हे 5 नैवेद्य जे असतात त्यापैकी फक्त गाईचा नैवेद्य हा गाईला द्यायचा आहे. बाकी उरलेले 4 नैवेद्य ते आपल्याला घरातील लोकांना खायचे आहेत. म्हणून मी तुम्हाला बोलली 4 ताट जर मोठे बनवले तुम्ही ते खाल्ले नाही जाणार, म्हणून सांगते छोटे छोटे डिश घ्या, त्याच्यामध्ये छोटे छोटे नैवेद्य जे काही पदार्थ तुम्ही बनवणार आहेत ते ठेवायचे, म्हणजे आपण जेणेकरून घरातलेच लोक आपण जेवण करू शकतो, म्हणजे तेवढे खाऊ शकतो असं माझं म्हणणं आहे. आणि प्रसाद संपेल पण मग तो वाया नको जायला, कारण तो नैवेद्याचा पदार्थ असतात म्हणून तुम्हाला सांगेल. परत तुम्हाला सांगेल पुढचं आता न सांगता किंवा आपण उद्यापन करत असतो त्या दिवशी तर तुम्हाला 9 मुलं मिळाले, छोटे छोटे 9 मुलं मिळाले तर 9 मुलांना जेवणासाठी बोलवायचं तर तरी चालेल. समजायचं आपल्या घरी नाथ महाराज जे नवनाथ आहेत ते आलेले आहेत आणि त्या म्हणजे त्या मनात भाव ठेवून त्यांची पूजा करायची आहे आपल्याला. जर तुम्हाला 9 नाही मिळाले, 8 मिळाले, 7 मिळाले, जेवढे मुलं मिळाले तेवढे मुलांना अगदी सांगितलं तरी देखील चालेल. नाहीच मुलं असणार तर एक जरी मुलगा तुम्ही जेवायला सांगितला तरी चालेल, नाही मिळाला तरीही चालेल, काही मनात शंका आणू नका. नाहीतर तुम्ही सुवासनी असेल, सौभाग्यवती महिला एखादी असेल तिला जेवायला सांगा, तिची ओटी भरली तरी देखील चालेल. तुम्हाला जर नाहीच यापैकी शक्य झालं तर तुम्हाला साधं आणि सोपं सांगेल, तुम्ही बाहेर गरीब लोकांना अन्नदान केलं, कुठलीही वस्तू घ्या यापैकी ती त्याचं अन्नदान केलं अगदी तरी देखील चालेल. अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कुठेच नाही, म्हणून तुम्हाला सांगेल तुम्ही अन्नदान देखील केलं तरी देखील चालेल. मनात शंका न येता फक्त तुम्हाला म्हणजे निस्वार्थ भावनेने जेवायला द्यायचं आहे कुणाला तरी, बस त्याच्यात स्वार्थ लपलेला नको पाहिजे, बस तेवढं झालं तुमची सेवाचं फळ तुम्हाला मिळत असतं. परत तुम्हाला सांगेल की आपण जे काही जी मांडणी असते, पूजा मांडणी जी असते ती त्याच दिवशी उचलायची का जाई ताई, की ज्या दिवशी सांगता असते आपली. तुम्हाला जमलं वेळ असेल तर नक्कीच त्या दिवशी उचला, नसेल वेळ तर तुम्हाला सांगेल पुढच्या दिवशी तुम्ही जसं 9 दिवसाचं पारायण केलं, आता 9 दिवस चालणार आहे तर 10व्या दिवशी उचलली तरी चालेल, 9व्या दिवसाला तुम्हाला शक्य झालं तर 9व्या दिवशी अगदी उचलली तरी देखील चालेल. या पद्धतीने करू शकतात. आणि सुरुवात किंवा सांगता या गोष्टी सुरुवात जी असते ती तुमच्या मनावर करा असं परत सांगेल, तुमचा वेळ साध्य करा, त्या पद्धतीने करू शकतात. फक्त एवढं तुमचा महिला जर करत असणार तर मासिक धर्म जो असतो ती तारीख बघा आणि त्यानुसार करा असं सांगेल. जर मासिक धर्म तर नाही पण सुतक काही आलं, मासिक धर्माची तारीख बघितली तर तो प्रश्नच नाही राहणार, पण सुतक आलं, इर्धी काही आला अडथळा दुसरा काही दुसरा अडथळा जर आला, समजा आपल्याला सुतक आलं, विटाळ आला, काहीतरी आलं, तर मग आपण कोणाकडून तरी ते पारायण पूर्ण करून घ्या किंवा नाहीच आपल्याला कोणी भेटलं करायला पारायण तर ती मांडणी अशीच्या अशी राहू द्या. नंतर तुमचे 13 दिवस जाऊ द्या, गोमूत्र शिंपडा. गोमूत्र शिंपडल्यानंतर आपण ती मांडणी उचलू शकतो. या पद्धतीने करायचं आहे. फक्त एवढं सांगेल तुम्हाला, कळस, कंटाळा कुठल्याही या गोष्टी येत असतील, अडथळा येईलच. कुठलंही पारायण करा, थोडाफार अडथळा येत असतो, तर आपण त्याला सामोरे जायचे आहे, दोन हात करायचे आहेत. घरात सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडायचं आहे. आपण स्वतः भस्म अंगावर लावायचाच आहे. जवळ गोमूत्राची बाटली ठेवून घ्यायची, जेणेकरून जांभळ्या येतात, कंटाळा येतो, तर आपल्या स्वतःच्या अंगावर शिंपडायचं आहे. या पद्धतीने तुम्ही नवनाथ पारायण करू शकतात. अजून काही तुम्हाला शंका वाटली, काही समजलं नसेल तर नक्कीच विचारा. पुरेपूर प्रयत्न करते तुमच्या शंकांचं, तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचं, एवढं मी तुम्हाला सांगते. चला मग सांगितलेली सेवा जी ते नवनाथांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.